आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
एकोणवीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त शिवगड शिवटेकडी येथे विविध उपक्रम घेऊन मोठ्या उत्साहात व आनंदात शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवशाही व आजच्या लोकशाहीचा परामर्श या विषयावर प्रमुख वक्ते प्रफुल्ल क्षीरसागर यांनी आपल्या सडेतोड प्रबोधनात्मक व्याख्यानातून शिवप्रेमींना मार्गदर्शन केले. या निमित्तानं विदर्भ वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांचा दोन हजार पंचवीसचा शौर्य पुरस्कार मिळण्याबद्दल सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. एकोणवीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता शिवजयंतीनिमित्त शिवगड शिवटेकडी येथे आयोजित या शिवजन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता तथा मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र आळेसाहेब यांची उपस्थिती होती. तर विशेष अतिथी म्हणून आमदार सुलभाताई खोडके, माजी खासदार अनंतराव गुढे, माजी महापौर विलास इंगोले, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, किशोर बोरकर, रामेश्वर अभ्यंकर, भारतीय जेसीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र चांडक, मराठा उद्योजक कक्षाचे उपाध्यक्ष प्रकाश राऊत, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष हर्षा ढोक, शिवगड संवर्धन समितीचे दिनेश बुब, जेसीआयचे अध्यक्ष दीपक लोखंडे यांची उपस्थिती होती. या सर्व उत्सव दरम्यान सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.
पुराना हिंदुस्तान बना दो तिरंगा और पुराना हिंदुस्तान रहने दो. जाती धर्मामधनं ज्या काही मोठ्या प्रमाणात आता जातीय दरी तयार. जलसंपदा विभाग अमरावती तथा जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ या ठिकाणी या कार्यक्रमाला विचारपीठावरती प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले खासदार बळवंतराव वानखडे साहेब, डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब, सुलभाताई आत्ताच काही कार्यक्रमासाठी निघून गेल्या, आमदार सुलभाताई खोडके, प्रवीण भाऊ पोटे, डॉक्टर सुनील भाऊ देशमुख, अनंतराव गुढे साहेब, विलासरावजी इंगोले साहेब, बबलूभाऊ शेखावत साहेब, तुषारभाऊ भारतीय साहेब, किशोरभाऊ बोरकर, रामेश्वर अभ्यंकर साहेब, ॲडव्होकेट मरेंद्रजी चांडक साहेब, या ठिकाणी अनेक प्रमुख अतिथी या विचारपीठावरती उपस्थित आहेत.
तिथे बसा म्हणते त्या, तिथे बसा म्हणते मागच्या बेंच. रिकामं दिसू राहिलं म्हणते सगळं, चांगलं वाटत नाही म्हणते, रिकामं दिसत आहे, तिथे जाऊन बसा म्हणते. हा, चांगलं वाटतं का? चांगलं नाही वाटत.
वेळेअभावी सर्वांचीच नावं घेणं शक्य नाही. आदरणीय सन्माननीय विचारपीठ आणि या ठिकाणी माझ्या पुढ्यात उपस्थित असलेल्या आपणा सर्वांना सुद्धा परत एकदा सस्नेह जय जिजाऊ.
आणतो म्हणे, आणतो म्हणे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना मला वाटतं आता इतिहासाच्या त्याच रंजक कथा, अफजल खानाने शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची नखं कापली, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांनी, कारण रंजक इतिहासाने काय होतात तर रंजक इतिहासाने झुंडी तयार होतात आणि आपल्याला झुंडी तयार करायच्या नाहीत. तर आज माझ्या व्याख्यानाचा जो विषय आहे शिवशाही व आजच्या लोकशाहीचा परामर्श, करतर.